लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
शेगावच्या ओम साई प्रतिष्ठानचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा. ओम साई प्रतिष्ठान शेगावचं कार्य कौतुकास्पद, ब्रह्मानंद पडळकर यांचं वक्तव्य. विविध क्षेत्रातील प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा श्री शिवछत्रपती कर्तृत्व गौरव पुरस्कारानं सन्मानित. शेगाव तालुका जत येथील ओम साई प्रतिष्ठान ही सामाजिक संस्था तालुक्यामध्ये अल्पावधीतच नावारूपास आली. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. ओम साई प्रतिष्ठान शेगाव या सामाजिक संस्थेचं कार्य समाजामध्ये कौतुकास्पद व वाखाणण्याजोग आहे, असं प्रतिपादन माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केलंय. ओम साई प्रतिष्ठान शेगाव यांच्या चौथा वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक वीस रोजी श्री शिवछत्रपती कर्तृत्व गौरव पुरस्कार प्रदान समारंभ या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज, अमोल डफळे, साकव प्रतिष्ठानचे डॉक्टर जगदीश पाटील, डॉक्टर संभाजी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. श्री शिवछत्रपती कर्तृत्व गौरव पुरस्काराचे मानकरी पुढील प्रमाणे: जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर मनोहर मोदी व रावसाहेब साळुंखे, वैद्यकीय सेवारत्न डॉक्टर विवेकानंद राऊत, कृषीरत्न डॉक्टर शिवाजी खिलारे व नवनाथ मोहिते, क्रीडारत्न Karade international school and junior college Karadnagar Jujarpur, शिक्षणरत्न सौ मनीषा धनाजी पाटील, सौ कांचन लक्ष्मणराव बोराडे, जितेंद्र बाळासाहेब बोराडे, सामाजिक रत्न अपूर्वा फाउंडेशन वाळेखिंडी व विक्रम भैया ढोणे, आदर्श पत्रकारिता नेताजी खरात दैनिक जनप्रवास, विजय रुपनार दैनिक पुढारी, उद्योगरत्न धोंडीराम गुंडा माने, साहेबराव विठ्ठलराव शिंदे व जालिंदर उर्फ पिंटू बाबर, आदर्श सरपंच अमोल शेटे नवाळवाडी ग्रामपंचायत, आदर्श उपसरपंच सचिन हनुमंतराव बोराडे शेगाव ग्रामपंचायत, कलारत्न माऊली भजन मंडळ शेगाव, प्रशासकीय सेवारत्न अच्युतराव माने पोलीस हवालदार व धर्मा खांडेकर राज्य परिवहन महामंडळ, युवा उद्योजक सागर माणिक उतरे, सचिन शंकरराव जाधव व नितीन नलवडे, महिला उद्योजिका सौ गौरी गायकवाड, साहित्यरत्न कविवर्य महादेव बुरुटे, उत्कृष्ट सेवा कदम डीजे कोसारी अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. याशिवाय लहान गट व मोठा गट अशा भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक देण्यात येणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचं नेटकं नियोजन ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान माने व सर्व सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.